नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan sawant RC चॅनलमध्ये. आणि आज जी आपण property पाहत आहोत ही ठाणा वेस्ट, talavpali, जांभळी नाका इथे. आणि हा आहे 1 BHK. तुम्ही हॉल पाहू शकता, हा असा प्रशस्त असा हॉल आहे. फिफ्थ फ्लोअरची building आहे. फर्स्ट फ्लोअरवरती हा फ्लॅट अवेलेबल आहे, लिफ्ट अवेलेबल आहे आणि बाईक पार्किंग अवेलेबल आहे. हा असा प्रशस्त असा हॉल आणि ही हॉलमधली विंडो तुम्ही पाहू शकता. आणि या फ्लॅटची जी प्राईज आहे ही व्हिडिओच्या शेवटी विथ कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर प्राईज ही निगोशिएबल आहे. कोणाला जर ही property आवडली तर कॉल करू शकता. आणि हे पाहताय तुम्ही किचन, व्हेंटिलेशन प्रॉपर असं व्हेंटिलेशन आहे किचनमध्ये, बेडरूममध्ये. तर या property मध्ये कोणी इंटरेस्टेड असतील तर नक्की कॉल करा. property ची व्हिजिट केली जाईल, property दाखवली जाईल, काही शंका असल्या त्या क्लिअर केल्या जातील. समोरच हा बाथरूम आहे, तुम्ही बाथरूम पाहू शकता. ठाणा स्टेशन वेस्टला 15 मिनिटाच्या अंतरावरती ही property आहे. हा आहे टॉयलेट. प्राईज ही निगोशिएबल प्राईज आहे, फिक्स प्राईज नाही आहे. जर कोणी या property मध्ये खरंच इंटरेस्टेड असतील तर त्यांनी नक्की कॉल करा आणि property ची व्हिजिट करू शकता. हा आहे बेडरूम. बेडरूममध्ये सुद्धा प्रॉपर व्हेंटिलेशन असं आहे.
लाईट लावू का?
आणि जो कोणी इंटरेस्टेड असतील तर नक्की कॉल करा. talavpali, जांभळी नाका इथे भाजी मार्केटच्या इथेच फिफ्थ फ्लोअरची building आहे. 15 वर्ष जुनी building आहे. आणि जर कोणी इंटरेस्टेड असतील तर नक्की कॉल करा. Thank you, धन्यवाद.
कसं आहे, 8 वर्ष फ्लॅट बंद होतो, त्याने घेतला ना तुम्ही.